Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बघा अशा छान गोलगरगरीत काय बनवून दाखवणार आहे हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला कळेल. तर इथे बघा मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये छान ओवा हातावर कुस्करून मी इथे घालणार आहे आणि त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ या पिठामध्ये घालून घेणार आहे आणि मी इथे मोहन घालणार आहे. तर इथे दोन ते तीन चमचे तेलाचं मोहन घालून घेणार आहे. नॉर्मल टेम्परेचरवरचंच हे तेल आहे तर ते इथे घालून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा हे तेल व्यवस्थित या पिठाला मी चोळून घेणार आहे आणि चांगल्या पद्धतीने या पिठाला हे तो तेल चोळून घेतल्यानंतर जीही काही रेसिपी आपण करणार आहोत ती मस्त सगळीकडनं छान क्रिस्पी कुरकुरीत अशी होणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मी हे गव्हाचं पीठ थोडं थोडं पाणी घालून छान मळून घेणार आहे. तर इथे आपल्याला जास्त घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही अशी कणिक भिजवायची आहे, पण थोडीशी सैलसरच भिजवायची आहे, कारण की आपण इथे काय बनवणार आहोत माहिती आहे का तुम्हाला? तर इथे आपण बनवणार आहोत मस्त अशी मुळ्याची कचोरी. तर पावसाळ्याचे दिवस आहे, तर तुम्ही अशी कचोरी कधी बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर इथे बघा मी तेल लावून ही कणिक छान व्यवस्थित पुन्हा एकदा सेट करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्या कणकेची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर माझ्या पद्धतीचा अशा पद्धतीची ही रेसिपी जर तुम्हाला करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि ही कचोरी इतकी भारी लागते म्हणून सांगू की तुम्ही जी नॉर्मल कचोरी खाता ती देखील विसरून जाताल. तर इथे बघा मी दोन मध्यम आकाराचे मुळे स्वच्छ धुवून साल काढून घेतले. त्यामध्ये मी अद्रक, ल लसण आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत हिरव्या. तर एकदम मी इथे तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात दाखवलेलं आहे, पण मी हे दोन बॅचमध्ये का बा म्हणजे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही त्या चॉपरमध्ये हे सगळं बारीक करून घेऊ शकतात, पण माझ्याकडे चॉपर नाही आहे त्यामुळे मी इथे मिक्सरमध्ये जाड जाड करून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये केल्यामुळे माझ्या मुळ्याला थोडं पाणी सुटलं होतं, तर मी ते पाणी देखील इथे पिळून घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याही मुळ्याला पाणी सुटलं असं करताना तर तुम्ही ते पिळून काढून टाका पाणी. तर इथे बघा मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी लोणच्याचा मसाला टाकून घेतलेला आहे. आता मी ओवा टाकून घेणार आहे, इथे जिरे टाकून घेणार आहे. तुम्ही इथे चिली फ्लेक्स देखील टाकू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथे तिखट, हळद आणि काळा मसाला टाकून घेणार आहे थोडासा. तुम्ही इथे चाट मसाला, मॅगी मसाला, थोडं काळं मीठ हे देखील टाकून घेऊ शकता. तर इथे बघा मी चवीपुरतं मीठ देखील घालून घेतलेलं आहे. तर इथे दोन ते तीन चमचे मी याला बाइंडिंगसाठी डाळीचं पीठ भाजून घेतलं होतं ते इथे टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे सत्तूचं पीठ अवेलेबल असेल तर तुम्ही ते देखील इथे घालू शकतात, पण माझ्याकडे काही सत्तूचं पीठ अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे दोन ते तीन चमचे मोठे डाळीचं पीठ थोडंसं गरम करून त पॅनवरती यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व जे आपल्याला कचोरीचं जे सारण आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला भरताना ते असं इकडे तिकडे सारण पळणार नाही आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आपल्याला ते फील करता येईल कचोरीमध्ये. तर अशा पद्धतीने बघा मस्त असं हे बॅटर आपलं सॉरी सारण तयार झालेलं आहे. तर ते सारण मी इथे बाजूला ठेवून घेणार आहे आणि जी कणिक आपण आधी भिजवून घेतली होती त्याच्या छान छान अशा वाट्या करून घेणार आहे. तर कणिक अशा कन्सिस्टन्सीची पाहिजे, खूप जास्त घट्ट जर कणिक तुम्ही करताल तर तुमच्या कचोऱ्या तळताना फुटून जातील, त्याला क्रॅक्स येतील. तर अशा पद्धतीने बघा आपल्याला याच्यात छोट्या छोट्या वाट्या करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला हे मुळ्याचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर आपण इथे मुळ्याची छान मिनी कचोऱ्या करून घेणार आहोत, ज्या की खायला एकदम छान लागतात. पावसाळ्याच्या दिवसात बाहेर असा मस्त पाऊस पडत असताना गरमागरम अशा कचोऱ्या तुम्ही खाऊन बघा, इतक्या टेस्टी आणि मस्त लागतात की तुम्ही कोणी पाहुणे जरी आले तरी ह्या अशा करून खाऊ घालू शकतात किंवा तुम्हाला कोणासोबत बाहेर जाताना द्यायच्या असतील, कोणी गावाला चाललं असेल, प्रवासाला चालले असेल तर त्यांच्यासोबत देखील अशा पद्धतीच्या कचोऱ्या तुम्ही करून देऊ शकतात. तर बघा इथे मी एवढ्या कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, अजून माझ्या करायच्या बाकी आहेत, पण मी ह्या तुम्हाला तळून दाखवत आहे. तर इथे बघा त्या बाकीच्या मी नंतर करून घेते. तर अशा पद्धतीने बघा तेल देखील तापत ठेवलेलं आहे आणि खूप जास्त कडकडीत गरम तेल नको आहे आणि खूप जास्त कोमटही नको, तर मध्यम आकाराचं आपलं मध्यम तापमानाचं आपलं तेल तापलेलं पाहिजे. आणि ह्या कचोऱ्या आहेत ह्या आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत, लो टू मीडियम फ्लेमवरच तळायच्या आहेत. तळताना घाई करायची नाही आहे, हाय फ्लेमवर आपला गॅस ठेवायचा नाही आहे, नाहीतर कचोरी वरतून फक्त त्याचा रंग बदलेल आणि आतून कच्चीच राहील. तर आपली कचोरी छान आतून बाहेरून मस्त तळल्या गेली पाहिजे, कच्ची राहिली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ह्या मीडियम टू लो फ्लेमवर छान अशा आलटून पालटून गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहोत. जोपर्यंत की त्याचं बाहेरचं आवरण छान खुसखुशीत कुरकुरीत होणार नाही तोपर्यंत आपण त्याला छान असं मस्तपैकी हलवून हलवून तळून घेणार आहोत. तर तुम्ही कधी अशी मुळ्याची कचोरी करून बघितली आहे का? जर नसेल केली तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीची कचोरी मी देखील पहिल्यांदाच करते, पण पहिल्याच प्रयत्नात मला खूप छान जमली आहे. तर इथे बघा आता कचोरी तळत तळत आल्यावर त्याच्यासोबत खायला तोंडी लावायला मिरच्या नकोत का, म्हणून मी इथे मिरच्या देखील टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील छान तळून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा किती मस्त रंग आलेला आहे आपल्या या कचोरीला. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे मी सर्व केलेल्या आहेत. त्यासोबत खाताना कांदा, मिरची, टोमॅटो केचप आणि ह्या कचोऱ्या आहा हा काय मस्त लागतील बघा. तर मी इथे तुम्हाला फोडून दाखवते, अजून गरम आहेत, मला देखील चटका बसत आहे तुम्हाला फोडून दाखवताना. तर इथे मी फुंकर घालून फोडून दाखवते, बघा किती छान वाफा निघतात आणि आतमधलं स्टफिंग देखील किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने यावर कांदा आणि मिरची टाकून केचपसोबत खा, खूप मस्त लागतील. तर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.